व्हिडिओ पोस्ट करण्यामागचं कारण असं काय नाहीये, फक्त काय आमच्यातले आनंदी क्षण किंवा फोटो ना व्हिडिओ व्हिडिओ चालू बोल.
कैरी खायला आलेलो आम्ही.
हा
तिथं मग इंजुरी निघली, आता इंजुरी झाली जरा, लागले जरा. मुलगींमुळे झालं सगळं. पावायच्या नावाखाली डोकाच्या आई झावायला लागले. काय
त्रेचाळीस. अहो काय थांबा एक मिनिट. त्रेचाळीस छत्तीस वाटतं. काय अहो, काय दाखवा तुम्ही टी शर्ट बिशर्ट काय काय रोडवर काय करता माझ्यासोबत तुम्ही? सोडा.
कैरी तोडायचा नाद होता का?
अरे काय येतो असणार.
तोडले ना, पण दोन तोडून आणले.
एक बोले दोन तोडले तुम्ही.
धुवायला लागन त्याला.
आपण युट्यूबला टाकू व्हिडिओ आता.
आयसीयू आयसीयू मध्ये
हॅलो
अरे आंबा
आम्हाला त्याला पहिलं धुवाय बी लागन, मग खायला लागन.
ते नसतं काय
आयला टोचलेले बाजी. व्हिडिओ कॉल करा.
व्हिडिओ कॉल करा त्यांना.
सांगितलं का छत्तीस नाही नाही त्रे आजी आला धरा.
ते बघा,
आजीकडे फिरवा आजी.
आजी काय करणार?
लई दिवस झालं खाल्लं नाही कैरी.
नाही इकडे त्यांचा फोन आला इथं.
भाऊले टोचलं होतं इथं.
हॅलो.
पाण्याने धुवावं लागतं ते.
अहो दुसऱ्या नंबरवर केला त्याच्या उचला ना.
शोधायला आलतो आपण. बोलतोय वतीने काहीतरी
मला पावायचंय बरं का.
बोल ना.
हो अहो काय
मलाच कळलं नाही काय आता विहीर आहे काय
असले काय वेळ असतोय
मला वाट.
Chorghade ऐका ना हो, इकडे बघा. ऐका, चला राव तुम्ही राव, टाइम वेस्ट नका करू राव, माझं डोकं खराब नका.
चला
ओम बोल ना.
अहो मी बोलतो नाही तो.
खावायची बी इच्छा संपली आणि
कोण रे?
भूक लागलेले.
काय खायचं तुला?
आंबा
अहो, त्याला सांगतोय.
आंबे आंबा खायचे पण कैरी भेटते.
हॅलो. अहो दुसऱ्या नंबर केला दुसऱ्या नंबर केला तर उचला ना.
खावायची बी संपली.
अहो, त्या भाऊला काय बोलू नका भाऊ भाऊ जायचं आम्हाला. चलो let's go.
चला हो चला. अरे काय तू तर काय बाबा,
घ्या ना इथं काट्यात बसू का मी आता?
काय समजतच नाही राव. घे देतो लोकेशन पाठव माझ्या फोनला.
काय करू?
मला घ्या व्हिडिओत मला.
घेतलं ना आता अजून काय काय केलं मग
अजून काय आईच्या गांड उन्हात तानाचं आलो इथे एवढ्या लांब. पाणी नाही काय नाही तोंडात. केळं कारलं फक्त तुम्ही.
आपण हे खाऊ ना आता.
काय चारता केळ?
सॉरी नाही नाही आपण पाणी पिऊ बिसलेरी.
हा कॉल करा त्यांना. हो अहो, काय करताय तुम्ही? कॉल करा त्यांना.
Yash Chorghade, तुम्हाला ऐकू येतंय का?
काहीतरी बोल, तुला काय वाटतं?
कसं वाटतंय तुला एवढं लांब
एवढं लांब फिरून कसं वाटतं तुम्हाला?
गांड फाटली.
ते उठू आलेत मला सांग.
हा, झोपला असतं किंवा ते बरं वाटलं असतं. झोपलं असतं
काय ओमचा शब्द ऐका, ओमचा तोंडून शब्द ऐका.
काय तुम्हीच म्हणले
हा, जोरात बोला, जोरात जोरात बोला.
झोपला. समोरून गाडी येते ती बघा, नाही तर गाडी तुमची आहे का? अहो मला इथे त्याने मी फोन लावलाय कोणाला तरी. हा आईचा दाना बेंचो. हा काय
Come to my first vlog guys.
हो कुठं तिकडे जायचंय? हो इकडे इकडे तिकडे. पान बिन आहे का?
असा अवतार का होता माहिती का? तिचा आवाज येतो.
शी काय पण काय पण काय पण मी पोहत माहित आहे तुला होतंय.
ठीक आहे.
अहो व्यापारी वेग मला असं काय करायला लागतंय तुम्ही असं?
गांडीला माझा आला काय तुमच्या?
नक्की विहिरीत चाललंय का बघा.
बोल रे. अरे माझ्या भावा बोल तू आता, मास्क काढ तुझा.
लोकांना चालत आहे बाबा.
मी चालवतो ना. मनोहरसाठी दोन शब्द.
हो शेटजी, काय
ब्लॉग्स काढतो आम्ही आता.
लावून प्रा
एक लाख व्हिडिओ व्ह्यू जाते आता फिक्स.
मास्क काढून बोला ना सेम परत. नको नको.
बोलू शकत नाही.
हा बाबा चला.
लगेच उडी टाकतो लगेच दोन मिनिटात.
चांगली
ओ खोले का पण विहीर नक्की?
सारखा मुटका मार सारखा काय तुम्ही असल्यामुळे आणताय हाजीर.
हॅलो. हो ये पोरग.
मी काय म्हणतोय,
दाखव बरं.
हम्म
हा मार बेटा.
गेलं ते खाली. नाही थांब देतो, बघू इकडे.
दुसरं आहे माझ्याकडे. आहे का?
थांब ना, देतो इथंच आहे ती. हा
अरे खाली जाऊन पडतं माहितीये का पाण्यामध्ये.
लाट बोलतेत लाट. लाईक शेअर सबस्क्राईब करा. पप्पीने एक लांब पोराला पावायला पोराला पावायला लांबनं.
तुम्ही द्या, तुम्ही द्या सगळ्यांना. हा.
चला गपचूप धरून मारते ना आपल्याला.
हम्म.
बघा पोर दाखवा.
असा.
नवाशेठ बात कर रहा.
माझा एक फोटो काढा बरं.
नवाशेठ
तू काय बाटली ते माझ्याकडे.
नवाशेठ बात कर रहा.
हो, व्हिडिओ सोडू बिडू नका बरं का कुठली पण.
नवाशेठ बात कर रहा. पहचान कोण कपा घ्या जाऊ का?
ओम.
ए, सबको सीधे बात.
हा, बोट करा ना, बोट बोट करा ना.
प्लीज. इकडे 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 हे दोन शब्द.